नमस्कार, मी CA Ramesh प्रभू, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. मला शासनाला आज अभिनंदन करायचं आहे आणि धन्यवाद सुद्धा द्यायचं आहे की त्यांनी Maharashtra Stamp Duty Amnesty Scheme 2023-24 ह्याला पहिला फेजसाठी मुदतवाढ दिलेला आहे. म्हणजे त्या स्कीम 31 जानेवारी 2024ला संपत होता, आता त्यांनी 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत एक महिन्याचा कालावधी वाढवून दिलेला आहे. ह्या स्कीममध्ये आहे काय? हे स्टॅम्प ड्युटी अभय योजना, त्याला आपण म्हणतो मुद्रांक अभय योजना 2023, ह्या जे सुरुवात झाला होता 1 डिसेंबर 2023 पासून आणि पहिला फेज जे आहे ते 31 जानेवारी 2024 पर्यंत होता. त्याला आता मुदतवाढ दिल्यामुळे हे 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत चालणार आहे. ह्या स्कीममध्ये ज्यांचा दस्तावेज आहे, ज्या गेल्या 40 वर्षापासून त्याच्यावर योग्य मुद्रांक भरला नसेल, आपण ते योग्य मुद्रांक आता भरता येईल. त्यासाठी जे काही 400% ज्या पेनल्टीज होते, त्याला आपण म्हणतो दंड होते, हे सर्व माफ करण्यात आलेलं आहे. आणि योग्यता म्हणजे आणि कौतुक म्हणजे ह्या स्कीममध्ये आपल्याला मुद्रांकामध्ये सुद्धा सवलत दिलेला आहे. म्हणजे समजा आपला दस्तावेज 1 जानेवारी 1980 ते 31 डिसेंबर 2000 पर्यंत आहे, त्याला शेड्यूल 1 डॉक्युमेंट म्हणतो, त्याच्यामध्ये आपलं दस्तावेज असतील तर आपल्याला 1 लाखापर्यंत मुद्रांक येत असेल, पेंडिंग मुद्रांक येत असेल, पूर्णच पूर्ण मुद्रांक माफ करण्यात आलेला आहे आणि पेनल्टी सुद्धा माफ करण्यात आले आहे. समजा आपण फेज 1 मध्ये अर्ज केला तर. त्याच पद्धतीने आपला मुद्रांक 1 लाखापेक्षा जास्त शिल्लक असेल तर आपल्याला फक्त 50% मुद्रांक भरावं लागतं, उर्वरित पेनल्टी सुद्धा पण 100% माफ आहे. म्हणजे ह्या स्कीम आपण बेनिफिट घ्यायला पाहिजे. आता खास करून मी असं सांगेन की ज्या गृहनिर्माण संस्थांमध्ये मानीव अभ्यास तर अजून झालेला नाहीये किंवा डीम्ड कन्व्हेयन्स पेंडिंग आहे, त्या लोकांनी खास करून ह्याचा फायदा घ्यायला पाहिजे. काही लोकांमध्ये गैरसमज होता की 80 ते 85 मध्ये स्टॅम्प ड्युटी आता घेतलं जाणार नाहीये, असा नाहीये. आजचा ह्या स्कीममध्ये खास करून त्या सवलत दिलं गेलेलं आहे की ज्या दस्तावेज 1980 ते 2000 पर्यंत आहे किंवा 85 पर्यंत आहे, तुम्ही त्याच्या ह्या स्कीमचा बेनिफिट घेऊ शकता. त्यासाठी आपला नोंदणी, सोसायटी नोंदणी झालेला फॉर्म ए किंवा टेलिफोन बिल, इलेक्ट्रिक बिल, तुम्ही ज्या ताबा घेतलेला पुरावा सादर केलं तर मला वाटतं तुम्हाला त्याच्यावर 25ब अंतर्गत आपला मुद्रांक घेतलं जाईल. तर आपण ह्याच्या स्कीमचा बेनिफिट घ्यावा. मी आपल्याला असं सांगू इच्छितो की आपल्याला कदाचित अजून काही माहिती पाहिजे असेल, आपला महासेवामध्ये आपण संपर्क साधू शकतात आणि आमचा महासेवाचा नंबर आहे 022 4255 1414, 022 4255 1425. मी असं आपल्याला सांगू इच्छितो की ह्या स्कीम वाढवून घेण्यासाठी आमचा उपाध्यक्ष CA Shailesh Gediya आणि BJP सेलचा जे प्रेसिडेंट आहेत ते त्यांच्याबरोबर मी CA Ramesh प्रभू, अध्यक्ष महासेवा, आम्ही ऑनरेबल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा भेट घेतलं, त्यांना समजून सांगितलं काय काय अडचण आहे. त्याचमुळे आम्ही एक पुस्तक लिहिलं होतं त्या स्टॅम्प ड्युटी ॲम्नेस्टी स्कीमचं, ते सुद्धा आम्ही त्यांना सादर केलं आणि त्यांनी सर्व बघितलं. त्याच्यानंतर आपला अधिकाऱ्याशी चर्चा करून ह्या स्कीम संध्याकाळपर्यंत आम्ही वाढवून द्यायचा पूर्ण प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं. त्यांनी विश्वास आम्हाला घेऊन तर संध्याकाळपर्यंत त्यांनी ह्या स्कीमला एक महिन्याचा मुदतवाढ दिलेला आहे. म्हणून मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपल्या जनतेनं सुद्धा असं आवाहन करतो की आपण ह्या स्कीमचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. मी आपल्याला असं विनंती करेन, ह्या MahaSeWA News चॅनलला सबस्क्राईब करावा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा, जेणेकरून आपलं गृहनिर्माण संस्था, रेरा, मुद्रांक, रेव्हेन्यू, जमीन, वेगवेगळ्या ज्या माहिती आहे आपल्यापर्यंत पोहोचवायचा पूर्ण प्रयत्न आमचा असोसिएशन मार्फत केलं जाईल, फेडरेशन मार्फत केलं जाईल. धन्यवाद.